साईमय सकाळ मित्रांनो, आज आपल्या साई पालखीचा दिवस आठवा. पालखीत चालताना एक गोष्ट नक्की जाणवते, आपल्याबरोबर माणसं चालतात पण काही प्राणीही चालतात. त्यात सगळ्यात जास्त दिसतात ती म्हणजे कुत्री, म्हणजेच श्वान. ही कोणाची नसतात ना कोणी घरातून आणलेले असतात ना कुणाकडून काही मागत, पण तरीही पालखीच्या मागोमाग किलोमीटरच्या किलोमीटर चालत राहतात. हा श्वान नक्की पालखीसोबत चालतो तरी का? पुराणानुसार दत्तात्रेय महाराजांच्या सोबत चार श्वान असतात. हे चार श्वान प्रतीक आहेत ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. साई दत्तांचा अवतार असल्याने ही परंपरा साई पालखीतही चालू आहे. वारकरी म्हणतात, पालखी सुरू होते तेव्हा एक दोन श्वान दिसतात. तिसऱ्या चौथ्या दिवशी ते भक्तांसोबत खातात, झोपतात आणि चालतात. पालखी शिर्डीत पोचली की ते शांतपणे मंदिराजवळ बसतात. जणू तेही दर्शनाची वाट पाहत असतात आपल्यासारखे. सद्गुरू साईनाथ स्वतः सर्व जीवांमध्ये ईश्वर पाहत होते. त्यांनी अनेक वेळा कुत्र्यांना भाकर खाऊ घातले, त्यांचे रक्षण केले आणि लोकांना सांगितले, या प्राण्यांमध्ये साईंचं रूप आहे. शिर्डी पोचल्यावर काही श्वान तर शिर्डीपर्यंत सोबत येतात. समाधीच्या परिसरात शांत बसलेले दिसतात, जणू त्यांचाही प्रवास पूर्ण झाला असतो साईंच्या नजरेखाली. भारताच्या धार्मिक परंपरेमध्ये श्वान हा साधा प्राणी नसून त्याचा धार्मिक उल्लेख खूप मोठा आहे. कधी किती चाललो, कधी किती थकलो याची शुद्धच राहिली नाही. जणू साई स्वतःच आपल्या दरबारात बोलवतायत. थोडा त्रास दिला पायांना, पण मन मात्र भक्कम केलं.
तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. तीर्थे ती सारी फिरून मी आलो, शिर्डीत तुझ्या परी दंगून गेलो. हवे ते मिळाले इथे न मागता.
साईराम.
हे बाबू, फोटो काढायचा आहे ना? या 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 बाहेर या.
इकडे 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 ए इकडे
इथे इथे, मी तुझा फोटो काढतो, इकडे या.
मी काढते ना तुमचा दे.
हे दे दे, मी तुझा फोटो काढतो. दे स्माईल दे.
ए इकडे बघ, ए तो स्माइल कर, स्माइल कर, बोल.
लहान मुलं तिथून आवाज देत होते, मला नाही, शुभम यादवला. <laughs> मजबूत ऊन आहे, एवढं ऊन आहे. झाला आता आजचा आमचा शेवटचा दिवस. नाही यादव, शेवटचा दिवस. साईमय दुपार, ऊन बघा डायरेक्ट समोरच डोक्यावर. हो, शुभम यादव तो फुल हिरो दिसतोय बाकी. इंटेंटी कुठे?
जय साईनाथ.
जय साईनाथ, जय साई. बापरे, आता चादर घेऊन चालते एवढ्या उन्हात. सकाळी रात्री, सकाळी आणि रात्री थंडी सतवते आणि दुपारी हा जय साईनाथ. चला पोचलो तर आहे. साईमय दुपार कडक उन्हामध्ये पोचलोय भाजत भाजत. तर बॅगा शोधा. साईमय सकाळ, मस्त आंघोळ गेली आहे, फ्रेश झालोय.
ओम साईराम.
आज आमचा शेवटचा दिवस. विक्की बाय, वर्षभर वाट पाहायची परत.
जय साईनाथ दादा. नक्की नक्की परत.
तिथे कोण आहे? कुणाला काढण्या सेवेकरी.
कुणाल झोपलाय.
तर साईमय दुपार नंतरचा प्रवास, आमच्या बॅगा आमच्याच खांद्यावर, कारण आम्ही लोक लेट झालो बॅग टाकायला. आपण जर बरोबर उठलो, आपण बरोबर उठलो ना.
हा मग मी त्या बॅग तो ठेवायला बाहेर गेलो, बघतोय तर काय टेम्पोत नाही बॅगेचा. काय ना, दर दरवर्षी सारखं या वर्षी थोडीफार कसरत.
<laughs> हो अजय बाय, झाला शेवटचा दिवस. तू सर्वांना टिक्का लावतोय, उद्यापासून तू मरणार, उद्यापासून तू जाणार तुझ्या घरी, आम्ही पण आमच्या घरी. साईराम भावांनो, साईराम. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ,
बाय.
जय साईनाथ.
ए ए कुणाल बॅग मागतोय.
हे बंटू, हा साई, जय साईनाथ, जय साईनाथ. आज शेवटचा दिवस आपला.
शेवटचा दिवस म्हणून आपला राहिलंय.
हे इंटेंटी, ते बघ तुझे गाववाले गेले रे.
तर मित्रांनो, आमची ही ओमरमांची पालखी वावीच्या गावातून जाते. आजच्या आमच्या प्रवासाचा शेवटचा दिवस. आज रात्री आम्ही शिर्डीमध्ये पोचणार, प्रवेश करणार. एका बाजूनी चांगलं वाटतंय, मस्त पोचलोय किती दिवसानंतर. वाटलंच नाही कधी दिवस संपले. आणि एका बाजूला थोडं वाईट पण वाटतंय, कारण वाटलंच नाही अरे दिवस कधी संपले, अजून जगायचे होते.
मस्त आंघोळ वांघोळ करायची असते. मन धावत या तुझ्यासाठी.
हे काय
नाही काय केलं, हात नाही लावला.
परत एकदा कर.
हा आता लास्ट शॉट.
कचका
आई बाबा पीछे
हे काय?
आता आता हो
हो, पण असंच जागेवर पाहिजे असतं, तू खाली का वाकला?
कुठे वाकलो?
घाबरवतोय ना, बिंदास जातोय तो.
हम्म, आता आपले मुंबईचे कुत्रे लगेच भोगतात कोण नवीन दिसलं तर ह्याच्यासारखे. हो शिवम यादव, मग बिबट्याची भीती तुला वाटते का नाही?
जय साईनाथ. नाही वाटत
का रे?
असंच.
त्या मंडळाच्या हृदयात बसलाय.
आणि आमच्यासोबत आमची साई आहेत बघा. त्या दिवशी पण तसाच सीन झाला बिबट्याचं, आणि काही आमच्या मागच्या पदयात्री लोकांना बिबट्या दिसलाही.
पण पंचवीस किलोमीटर मागे.
साईराम. आज जेवायला आहे व्हेज फ्राय राईस आणि पनीर चिल्ली आपल्या बॉबी भाईकडून. जय साईनाथ.
जय साईनाथ दादा, जय साईनाथ.
बापरे, यांची झोपाई बा पूर्ण झाली रे. या आठ दिवसांच्या प्रवासात प्रत्येक हात, प्रत्येक पावलाने भक्तांच्या मनात गोड आठवणी आणि अनुभूती सोडून गेल्या. किती भक्तांनी प्रेम, श्रद्धा आणि भक्तीने सहभागी झाले आणि त्याचं फळ उद्या सर्वांना मिळेल, म्हणजेच सद्गुरू श्री साईनाथांना डोळे भरून पाहायला मिळेल. पण मनात एक गोष्ट आठवते, आज ही साई पालखीची शेवटची रात्र. उद्यापासून सर्व भक्त आपापल्या व्यस्त जीवनात हरवून जातील. कितीही वर्ष गेले तरी या आठवणींमध्ये साईनाथांची माया अनंत जिवंत राहील. ही आठवण मनात अशी घर करते की वारी खरंच जणू आपल्याला आपल्या गुरूंकडे, आपल्या श्रद्धेकडे, आपल्या आत्म्याकडे नेते. एक वर्षभर आपण वेगळ्या जगात हरवलो असलो तरी या क्षणाची आपल्याला हृदयात भरभरून ऊब दिली जाते. या आठ दिवसाच्या प्रवासाने, या भक्तांच्या प्रेमाने, या शेवटच्या साईमय रात्रीने मनाला एक वेगळंच समाधान दिलं. आणि उद्या जेव्हा साईनाथांचे दर्शन होईल ते क्षण नक्कीच अविस्मरणीय असतील.